केंद्र सरकारनं लहानग्यांसाठी पेन्शनची योजना सुरू केली. केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी एनपीएस वात्सल्य नावाची पेन्शन योजना सुरू केली आहे. शून्य ते अठरा वयोगटातील मुलांसाठी ही योजना असणार आहे. नेमकी ही योजना काय आहे आणि कसा तुमच्या मुलांना या योजनेचा फायदा होणार आहे, जाणून घेऊया.
तुमच्या मुलांनाही मिळणार पेन्शन. महिन्याला गुंतवा हजार, मुलं होतील कोट्याधीश. तुमच्या चिमुकल्यांचं भविष्य होणार सुरक्षित. सध्या देशात पेन्शनवरून घमासान सुरू आहे. मात्र अशातच तुमच्या मुलांसाठी केंद्रानं पेन्शन योजना सुरू केली आहे. एन पी एस वात्सल्य असं या योजनेचं नाव आहे. योजनेअंतर्गत पालकांना आपल्या पाल्याच्या भवितव्यासाठी तरतूद म्हणून निवृत्तीवेतन खातं उघडता येणार आहे. योजनेमुळे पालकांना आपल्या मुलाचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी गुंतवणूक करता येणार आहे. पालक ऑनलाईन माध्यमातून तसंच बँक शाखा किंवा टपाल खात्याच्या माध्यमातून एन पी एस वात्सल्य योजनेत खातं उघडू शकतात. नेमकी काय आहे ही योजना, पाहूया. केंद्राची एन पी एस वात्सल्य योजना सुरू होणार. शून्य ते अठरा वयोगटासाठी बाल पेन्शन योजना आहे. महिन्याला किमान एक हजार तर कमाल अमर्यादित रक्कम जमा करता येणार आहे. मुलांच्या अठरा वर्षापर्यंत हे खातं पालक चालवतील. अठरा वर्षानंतर मुलांच्या नावे हे खातं होणार आहे. एन पी एस वात्सल्य योजनेत कसा आणि किती परतावा मिळू शकतो समजून घेऊया. समजा वयाच्या एकोणीस ते साठ वर्षांपर्यंत मुलांनी त्यात दरमहा एक हजार रुपये गुंतवले. अशा प्रकारे एकूण साठ वर्षांच्या कालावधीत एन पी एस वात्सल्य योजनेत सात लाख वीस हजार रुपयांची गुंतवणूक होईल. यातून तुम्हाला जवळपास तीन कोटी शहात्तर लाखांचं व्याज मिळणार आहे. अशा प्रकारे तुमचा एकूण कॉर्पस तीन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये होईल. समजा वयाच्या साठाव्या वर्षानंतर तुमच्या मुलांनी एन पी एस वात्सल्य खात्यातील सर्व पैसे ॲन्युइटी प्लॅनमध्ये गुंतवून पेन्शन घेतलं असं समजू. त्या प्लॅनमधील व्याजदर केवळ पाच ते सहा टक्के असतं, तरी तुमच्या मुलांना वर्षाला फक्त एकोणीस ते बावीस लाखांचं व्याज मिळेल. म्हणजेच दरमहा दीड ते दोन लाख रुपये पेन्शन म्हणून मिळेल. या योजनेत आई-वडील मुलांच्या निवृत्ती निधीसाठी बचत करू शकतात. त्यामुळे तुमच्या मुलाच्या भविष्याची चिंता दूर करण्यासाठी आजच या योजनेत पैसे गुंतवू शकता. मात्र योजनेचे सर्व दस्तऐवज वाचून आणि नियमअटी समजूनच पैशांची गुंतवणूक करा आणि आपल्या पाल्याचं भविष्य सुरक्षित करा. Bureau report, Saam T V.